Este subțit mai mult. Este aritmetică mai mult. să mi कुठे असतो मला काही सांगता येत नाही कुठेतरी कुठल्या तरी नाटकाच्या स्टेजवर पडदा लावत असतो किंवा पडदा ओढत असतो दोन एक काहीतरी करत असतो पण कर मला जाणीव करून द्यायची सतत माझ्या पाठीवर हात ठेवून ह्या ह्याचं भान मला नेहमीच राहिलं आयुष्यात कोल्हाबद्दल कोल्हापूरबद्दल काय बोलू मी बरीच वर्ष मी इथे काढली इतक्या गल्ल्यान गल्ल्या मला सगळ्या माहित होत्या इतका मी कोल्हापूरमध्ये फिरलो मी अशी जी माणसं बोलली अनेक माणसं मी आहेत माझ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरण्यामध्ये पण कोल्हापूरची माणसं ही काय यावरच मागे ते सतत दुसऱ्याचा आदर करण्यासाठी बसलेले असतात गोड बोलण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी त्यांना किती गरज त्याला जाऊन याची गरज आहे हा त्यांचा नेहमी स्थायी असतो आणि कठोर बोलायला लागली तर ते, ते पण करता येतं त्यांना या कोल्हापूरमध्ये मी बरेच वर्ष घालवली म्हणजे चौऱ्याहत्तर सालापासून मी जेव्हा सुरू केलं इकडे काम करायला ते पासून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत एक एकोणीशे अठ्याहत्तरला मी पूर्ण वर्ष मी कोल्हापूरमध्ये होतो म्हणजे मला किती कोल्हापूरची आणि कोल्हापूर करायची सवय झाली बघा अजूनही मला असं वाटतं की महिन्यातून आठ दिवस तरी इकडे येऊन राहावं काम नसलं तरी राहावं निर्ली माणसं बघावीत त्याचा तो, तो बोलण्याचा सूर कानात ठेवावा अतिशय अप्रतिम सूर येतो <laughs> निश्चित कळतच <तो> नाही कोणाला <laughs> माणूस आवडीच बोलतोय की न आवडणार बोलतोय कारण आवाजात ना तो आहे हा फक्त इथेच दिसून येतोय पण वाक्यातली जी मृदुता असते ती मात्र इथेच दिसून येत आहे केव्हाही कुणाला मदत करणारे हे लोक अशा लोकांमध्ये मी वावरलो आणि या लोकांमध्ये मला सगळे पुरस्कार मिळत गेले हे माझ्या आयुष्यात नेहमी माझ्या लक्षात राहिले मी कधी शकणार नाही मोहन जोशी साहेबांबरोबर मी काम केलं आहे परतीम नट आहे कुठलाही रोल सांगा करायला तयार आणि तितक्यात उत्कृष्टपणे सादर करीन <laughs> म्हणजे मला कधी कधी असं वाटायचं की मोहन मोहन जोशी हा नट जर स्टेजवर किंवा याच्यावर जर आलो असतात सिनेमामध्ये जरा बरं झालं असतं माझे बरेचसे रोल गेले हो <laughs> मला वाटलं होतं की मी करावे ते मला असं पण नाही मिळाले त्याचा दुःख आहे मला पण या गोष्टीचा आनंद सुद्धा आहे किती त्याला मिळाले तर किती माझ्यापेक्षा तो चांगले सादर करेल असं मला वाटायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी केलंही अतिशय गुरीमुळे मी तुम्हा सर्व कोल्हापूरकरांचा आज जन्म ऋणी राहीन याबद्दल काही दुमत नाही कारण तुम्ही लोकांनी जे मला इथं वाढवलं तो हो तुम्ही वाढवलंत हो माझी कला कला प्रत्येकाकडे असते पण कलेला उत्तेजन देणं ही गोष्ट इतका वेगळीच गोष्ट आहे की सगळ्यांना जमते सगळ्यांनी सगळीकडूनच मिळते असं नाही आहे पण तुम्ही लोकांनी ज्या पद्धतीने हो, हो मला माझी हिंमत वाढवलीत माझी हौस हो वाढवलीत याला काही तोड नाही आणि हे भी कायम भी मी कायम आठवणीत ठेवली मी नशिबाने असं म्हणेन त्यासाठी की आज मला संगीत सूर्य केशवराव भोसले पुरस्कार मिळतोय मोठा कलाकार केवढा मोठा कलाकार दुर्दैवाने जास्ती वेळेत राहू शकले नाहीत लवकर गेलेला पण त्यावेळचे लोक आम्हाला म्हणायचे की त्यावेळचा त्यांचा जो धैर्य जो होता मानापमान मधला हा जोड होता करावं तर तो, तो त्यांनीच असं म्हटलं जायचं इतका असामान्य नट असामान्य नाव कीर्ती असलेला नट संगीत सूर्य केशवराव भोसले आणि तो पुरस्कार आज मला देता येत घेताना वाटतय जरा मी तिथपर्यंत आहे की नाही पण घेताना आनंद सुधा होतोय तुम्हा तुमच्या लोकांचं हे काय जे मी जे केलं काल मला बोलवून येते मुद्दाम आता जो के सत्कार केला माझ्याबद्दल अंगावर गर। गर्दी पण केली फोटोसाठी ठीक आहे मस्त आहे मजा आली इथलं थिएटर लवकरात लवकर होईल अशी मी आशा करतो कारण कारण कलानगरी म्हणून ज्याला ओळखलं ओळखलं जाईल असे जे कोल्हापूर आहेत त्यांच्यासाठी थिएटर जास्त वेळ रेंगाळता कामा नाही असं मला वाटतं कारण आम्ही नाटक जेव्हा कोल्हापूरला करायला आम्ही भयंकर खुश असतो की आपलं नाटक चांगल्या रीतीने रिसिव्ह केलं जाणार लोकांकडून तर ते तो आनंद देखील तुम्ही कोल्हापूरकर को लोक आम्हाला द्याल अशी माझी खात्री आहे काय आजचा हा जो सत्कार आहे हा खरं म्हणजे मी दुसऱ्या कोणी केला असं मी म्हणत नाही माझ्याच घरात माझ्याच लोकांनी केलेला हा सत्कार त्यामुळे मला जो जास्त विशेष महत्व आहे आता मामा कसं म्हणतात तुम्हीच लोकात त्याला कारण मी काय करू काय बोलायला सुचल मामा म्हणायला लागले कारण काय झालं होतं आमच्या वर्कर्स लोकांना मला अशोक जी म्हणता येत नव्हतं अशोक म्हणण्याची त्यांची हेच नव्हती काय म्हणणार तर त्याला मामाही चांगलं सापडलं मामा बरं आपलं पण त्यामुळे मीही भयंकर आनंदी झालो तर मी डायरेक्ट तुमच्या घरात जाऊन पोहोचलो तुमच्या आईचं मी भाऊ जर आहे त्यामुळं मला मामा हे म्हटलं तर काही वाटत नाही तुझं मला उलट आवडत ते अलीकडे म्हणून आता पसरले आता मी रस्त्यावर जात असेल ना काय मामा असं पण म्हणाल बरेच म्हणजे माझ्या ओळखी जी नसतील ती चालेल असेल मी एवढंच म्हणेन की तुम्ही हा सत्कार माझा करून आणि केशवराव भोसलेंच्या नावाने हा पुरस्कार देऊन मला कुठल्या कुठे नेऊन ठेवलेले आहेत आणि हे मी कधीही विसरू शकणार नाही मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहीन आणि आयुष्यभर मला जमेल तसं आणि मला करता येईल तसं मी जास्तीत जास्त तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेन <पड़ागा> मला इथं बोलावर तुम्ही आणि माझा एवढा सत्कार केलात एवढे लोक उपस्थित राहिलात मी तुम्हाला धन्यवाद देतो थँक्यू व्हेरी मच थँक्यू धन्यवाद अशोकजी यानंतर आपण पुन्हा त्यांना ऐकणार आहोत आपल्या या प्रकट मुलाखतीमध्ये